अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीनं नगरमध्ये घेण्यात आलेल्या महारक्तदान शिबिराला विक्रमी प्रतिसाद मिळाला तीन हजाराहून अधिक रक्तपिशव्यांचं संकलन करून रक्तदात्यांनी नगरचं नाव देशपातळीवर नेलं या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी आमदार संग्राम जगताप जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ पोलीस अधीक्षक राकेश ओला उद्योजक नरेंद्र फिरोदिया मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप जिल्हाध्यक्ष अजित पवार माजी उपमहापौर गणेश भोसले अविनाश घुले प्राध्यापक माणिकराव विधाते संजय चोपडा विकी जगताप गिरीश अग्रवाल कमलेश भिंगारवाला यश मेहता रितेश सोनी मंडलेच्या सतीश लोढा सुदाम वाडेकर श्रीपाल ओहम प्रकाश भागानगरे मामा पवार संभाजी पवार अमित बुरा गोरख पडोळे अतुल रच्चा मनीष चोपडा संजय जाधव संतोष बलदोटा रितेश सोनी मंडलेच्या साजिद खान हिराशेठ खोपचंदानी प्रीतम तोडकर राहुल सोनी मंडलेच्या आदींसह असोसिएशनचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते

आदित्य जनता कहीं करा इतिहासा अनेक है पॉभर नहीं अपन पांच हज़ार तो उपदेश है सरकार पांच क्रॉस के दर आता हज़ार क्रॉस है कि आप पांच हज़ार के पूरे दोनार नहीं है अपन हा क्षेत्र दिन मिलने का पॉजिटिव देशाला जगाला देण्याचा प्रवाह केलेला आहे अतिशय सुखी उपक्रम आपला आहे या उपक्रमाला माझ्या माझ्यावरती सर्व आयोगाच्या वरती मी शुभेच्छा देतो आणि आपल्या या आयोजनामध्ये काही आमच्यावरती करण्याची आवश्यकता असेल तर निश्चित आपण सांगण्यात आपण डेली तुमच्यासमोर राहू या ठिकाणी प्रत्येक सजेशन मी आम्ही देऊ इच्छितो आपल्याला चौदा जून हा एक कार्तिक रक्तदान दिवस तर तो तुम्ही जर अॅन्युअली जातो जर फिक्स केला चौदा दोनदा वीस वर्षी गाईड टाकता तुम्ही मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्ड केला मिळू शकतो आणि पाच हजारचे वर तो देखील जवळ रिस्पॉन्स करून वाटतं जेणे एक दिवस लोक प्लॅन करतील त्यानंतर त्यांचे डोनेशन जातात ते शिवसेने खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स झाले आणि शेवटी एक ओळख तयार होईल ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित केलेला आहे ते खरंतर एक चांगला उपक्रम आहे आपण म्हणतात की रक्तदान महादान आहे ते सर्वात मोठा दान आहे आता आज या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये मला असं वाटत आहे आपले शहराचे सर्व ब्लड बँक्स जो आहे ते उपस्थित आहे माझी फक्त आपले अहमदनगर मोबाईल रिटल असोसिएशनला विनंती आहे की आपला जो इथे जो ब्लड कलेक्शन होणार आहे ते सर्व जे गरजू जे आपल्या अस्पताल आहे त्याच्यामध्ये जे ब्लड बँक आहेत मध्ये ते एक्स डिस्ट्रीब्यूट झाला पाहिजे जेणेकरून सर्वाकडे ब्लडची काही कमतरता राहणार नाही हा खरं तर एक चांगला उपक्रम आहे असे उपक्रम आपल्या शहरमध्ये आणखी राबवले पाहिजे खरं तर एम्रा जे अहमदनगर मोबाईल डेटल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गसीय भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरंतर आपल्याला पाहायला मिळाला म्हणून या अॅम्रा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये आय लव्ह नगरचं फाउंडेशन असेल कॅमेरा मोबाईल असोसिएशन असेल अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा पाठबळ दिलं आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक सकाळी सहा ला पहिला डोनर या ठिकाणी करत होता तर एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला की सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी दोन दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचा जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर केल। तो, तो देखील जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे म्हणजे हा मला वाटतं किमान एक चार पाच हरच्यापुढे हा आकडा जाईल कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा ता आणि शहराचा धरून त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे कुठल्याही प्रकारे आपल्याला कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही त्यामुळं अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन संग्राम जगताप फाउंडेशन आणि आय लव्ह नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अहमदनगर येथे मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे मी स्वतः आता माझं ब्लड डोनेट केलेलं आहे आणि इथे एक उत्साहाचं वातावरण आहे कारण मागील काही दिवसात आपण संपूर्ण शहरात पाहिलं की सगळ्या संघटना एकत्र येऊन या मेगा ब्लड डोनेशन कॅम्पसाठी सगळ्यांनी प्रयास केलेला आहे प्रत्येक आज रिटेलर जो आमचा मोबाईलचा आहे त्यांनी आज स्वतःची दुकान बंद ठेवलेली आहे सगळ्यांनी आपल्या मित्रांना नातेवाईकांना बोलवून की ब्लड डोनेट करा कारण हा एक फार मोठा कॉज आहे आणि मी नेहमी म्हणतो की रक्तदान हा श्रेष्ठ दान आहे कारण तुम्ही कोणाचं जीवन वाचवता आणि या तुमच्या एक छोट्याशा दानातून फार मोठी एक वेगळा बदल होऊ शकतो मी सर्व संघटनांना सर्व पदाधिकाऱ्यांना सगळ्या ब्लड माझी शुभेच्छा देतो सर्वांना विनंती करतो की आपण आतापर्यंत ब्लड नाही दिला असेल तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा कॅम्प आहे नक्की येऊन आपण ब्लड डोनेट करा शिबिरात आमदार जगताप जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांनीही रक्तदान केलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर यांनी केलं तर आभार प्रदर्शन अजित पवार यांनी केले महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर